विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी समाज माध्यमांवर प्रसारित केलेल्या एका व्हिडिओ वरून महाराष्ट्राच्या राजकारणात नवा वाद निर्माण झालाय शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांनी हा व्हिडिओ मॉर्फ केलेला असल्याचा दावा करत दानवेंना कायदेशीर नोटीस पाठवणार असल्याचं सांगितले दळवी यांच्या पत्नी मानसी दळवी यांनीही व्हिडिओ फेक असल्याचा दावा करत दानवेंना तो सिद्ध करण्याचे आव्हान दिले या निषेधार्थ आज अलिबागच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी तीव्र आंदोलन केले आक्रमक शिवसैनिकांनी दानवे यांच्या पुतळ्याला चपलांनी मारून घोषणाबाजी करत तो पुतळा भर चौकात पेटवून दिला यावेळी मानसी दळवी जिल्हा प्रमुख राजा केनी यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते सर माध्यमातून प्रकार झाला की आमदार साहेबांच्या प्रतिमेला बदनाम करण्याचा बावळटपणा अंबादास दानवेनी जो केला तो अतिशय चुकीचा आहे आणि त्याच्या संदर्भात त्यांनी जी व्हिडिओ व्हायरल केली की पैसे पैशांची बंडलं काढतात आणि टेबलवर ठेवतात आणि त्याच्या समोर जे चित्र दाखवलं ते आमदार साहेबांचं दाखवलं आणि त्याच्यामुळे त्याच्या निषेधार्थ कारण हा सगळा खोटा प्रकार आहे आणि ह्या त्यासाठी ही जी व्हिडिओ ज्यांनी पाहिली त्यांनी मी या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून हेच सांगेन की त्या व्हिडिओमध्ये जी व्यक्ती दाखवले ती पूर्ण चेहरा न दाखवता फक्त पोटापासूनचा पाठ दाखवलेला आहे आणि दानवेना माझं या ठिकाणी आव्हान असेल की त्यांनी पूर्ण चेहरा आ, हे करून दाखवावी व्हिडिओ आमदार साहेबांची कारण त्याच्यामध्ये काहीच तथ्य नाही टोटल ही व्हिडिओ खोटी आहे कारण आमदार साहेबांच्या हाताचं जे घड्याळ दाखवलंय ते गोल्डन कलरच्या पट्ट्याचा आणि आजपर्यंतच्या प्रवासात आमदार साहेबांनी सा असं कधी घड्याळ वापरलेलं नाही हा एकच मुद्दा या तपासासाठी महत्वाचा आहे बाकीच तर सगळं ते खोटं आहे या ठिकाणी मी त्यांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करते आणि त्या माणसाला मी सांगते की सद्बुद्धी देव परमेश्वरांनी कारण सत्तेतले आमदार असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी त्यांना कसं बदनाम करायचं त्यांच्या प्रवासात कसा अडथळा निर्माण करायचा हेच त्यांचं आतापर्यंत कृत्य आहे ज्यावेळेस सत्तेत होते हे लोक त्यावेळेस काही नाही आलं आता हे असे बिनबुडाचे आरोप करून एखाद्याला कसा बदनाम करायचा एवढंच त्यांचं ध्येय आहे बाकी काही शिल्लक राहिलेलं नाही आज सकाळी प्रसारमाध्यमांच्या आणि वाहिन्यांच्या मार्फत जे अंबानदास दानवे यांनी आमचे प्रेरणास्थान आमदार महेंद्र शेठ दलवे यांच्या विरोधात पैशांची बंडळ आणि त्यांचा जो खोटा व्हिडिओ जोडण्यात आला आणि ज्याची पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते व्हायरल करण्यात आलं त्याबद्दल पूर्ण आमच्या रायगड जिल्ह्यामध्ये त्यांचा निषेध शिवसेना निषेध करण्याचं ठरवलं गेलं आणि रोहा तालुक्यामध्ये त्यांचा पुतळा जालून निषेध करण्यात आला मुरुड तालुक्यामध्ये त्यांचा पुतळा जाऊन निषेध करण्यात आला आणि आता अलिबाग तालुक्यामध्ये त्यांचा पुतळा जालून निषेध करण्यात आला पूर्ण जिल्ह्यामध्ये शिवसेनेमध्ये एक संभ्रम निर्माण झाला होता की नक्की प्रकार काय आहे त्यामुळे अंबादास दानवे हे आज कुठलेही विधानसभेमध्ये सदस्य नाहीत किंवा विधान परिषदेमध्ये सद सदस्य नाही आहेत त्यामुळं त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना कुठेतरी काहीतरी दाखवायचं आहे की मी काहीतरी करतो म्हणूनच एक शिवसेनेचे आमदार सत्ताधारी पक्षाचे आमदार यांना कुठेतरी जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी हा चुकीचा आणि खोटा व्हिडिओ बनवून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत परंतु आम्हाला अंबादास दानवे यांना सांगणं आहे की जोपर्यंत तुम्ही आमच्या आमदारांची माफी मागत नाही तोपर्यंत हा आंदोलन कायम आम्ही सुरू ठेवणार आहोत आणि याच्या पुढे सुद्धा अंबादास दानवे आणि त्यांच्या बगल बच्च्यांनी आमच्या आमदारांवर जर टीका करण्याचा जर प्रयत्न केला तर आम्ही शिवसेना स्टाईल मध्ये त्यांना उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करू जनोदय करिता विनायक पाटील रायगड